कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. हातात आहे हात तिचा पण मनात धडधड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. निवडून आले आज इथे ते हसत होते सारे. निवडून आले आज इथे ते हसत होते सारे. हरलेल्यांच्या डोळ्यांमध्ये उगाच रडरड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. आणि मित्र म्हणाले होते ते का सोडून गेले नंतर. मित्र म्हणाले होते ते का सोडून गेले नंतर. बहुधा त्यांना कळले माझ्या खिशात खडखड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. बसलो जेव्हा डोळे मिटुनी तेव्हा कळले मजला. बसलो जेव्हा डोळे मिटुनी तेव्हा कळले मजला. जीवनास या माझ्या जडली उगाच तडतड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. आणि हा एक वेगळा शेर आहे की शिवरायांचा अभिमान उराशी जरी ठेवतो आम्ही. शिवरायांचा अभिमान उराशी जरी ठेवतो आम्ही, त्यांच्या किल्ल्यांवरती कामक उगा उदास पडझड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. आणि आजच्या दिवसासाठी लिहिलेला शेर की नभ झाकोळले पाऊस आला धरणी झाली ओली. नभ झाकोळले पाऊस आला धरणी झाली ओली. कुठला निरोप देण्या आता ढगात गडगड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. आणि हा शेर बघा की तिरस्कार अन नकार सारे घेण्यास हरकत नाही. आपल्या कवितांना बरेच जण काय काय कमेंट्स देत असतात. तर तिरस्कार अन नकार सारे घेण्यास हरकत नाही, ज्यांची अक्कल थोडी त्यांची उगाच बडबड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. आणि शेवटचा शेर आहे की खस्ता खाऊन झाल्यावरती नंतर ध्यानी आले. की खस्ता खाऊन झाल्यावरती नंतर ध्यानी आले. आयुष्याचा पेपर माझा बराच अवघड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे. हातात आहे हात तिचा पण मनात धडधड आहे. कधीच नाही कळले हे की कशात गडबड आहे.
आणि अजून एक कविता घेतो की कविता लिहितो म्हणजे नक्की मी काय शोधतो आहे, की कविता लिहितो म्हणजे नक्की मी काय शोधतो आहे, घुसमटलेल्या श्वासांसाठी प्रतिसाद शोधतो आहे. कविता लिहितो म्हणजे नक्की मी काय शोधतो आहे, घुसमटलेल्या श्वासांसाठी प्रतिसाद शोधतो आहे. आणि खोल खोलवर रुजल्यावरती नंतर कळले आता, खोल खोलवर रुजल्यावरती नंतर कळले आता, मी तर माझ्या अस्तित्वाचे पडसाद शोधतो आहे. कविता लिहितो म्हणजे नक्की मी काय शोधतो आहे. कोणाशीही बोलावेसे आता वाटत नाही, कोणाशीही बोलावेसे आता वाटत नाही, माझा माझा मी माझ्याशी संवाद शोधतो आहे. कविता लिहितो म्हणजे नक्की मी काय शोधतो आहे. शब्दांवरती शब्द उमलता सुचू लागते कविता, शब्दांवरती शब्द उमलता सुचू लागते कविता, आता माझ्या शब्दांना मी नाद शोधतो आहे. कविता लिहितो म्हणजे नक्की मी काय शोधतो आहे. आणि बघता बघता टाळ्यांमध्ये संपून गेली मैफिल. बघा खास शेरा की बघता बघता टाळ्यांमध्ये संपून गेली मैफिल, हृदयातून हृदयास मिळाली मी दाद शोधतो आहे. कविता लिहितो म्हणजे नक्की मी काय शोधतो आहे. आणि नरेंद्र सारख्या रोमॅन्टिक मित्रांसाठी एक शेर लिहिलाय की या ओठांनी त्या ओठांना मिठी मारली होती, की या ओठांनी त्या ओठांना मिठी मारली होती, ओठांच्या त्या स्पर्शामधली मी याद शोधतो आहे. कविता लिहितो म्हणजे नक्की मी काय शोधतो आहे. आणि शेवटचा शेर आहे की नीरस वाटते दुनियादारी, नीरस वाटते जगणे, की नीरस वाटते दुनियादारी, नीरस वाटते जगणे, कवितेतून मी आयुष्याचा आस्वाद शोधतो आहे. कविता लिहितो म्हणजे नक्की मी काय शोधतो आहे. धन्यवाद.